नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अध्यात्म भक्ती या चॅनलवर. पिंपळाचं झाड आपल्या संस्कृतीत पवित्र मानलं जातं. पिंपळाला प्रदक्षिणा घालणं आणि दिवा लावणं ही फक्त श्रद्धा नसून त्यामागे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. चला तर जाणून घेऊया याचे फायदे आणि महत्त्व. पिंपळाचं झाड हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अश्वत्थः सर्व वृक्षाणाम. पिंपळावर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे वास असतात, म्हणून पिंपळाची पूजा केल्याने त्रिमूर्तीची कृपा प्राप्त होते. पिंपळाला प्रदक्षिणा घालण्याने अनेक फायदे जाणवतात. पिंपळाची प्रदक्षिणा घातल्याने कर्मजन्य पाप नष्ट होतात आणि चांगले कर्म फळाला येतात. जीवनातील अडचणी दूर होतात आणि शिवविष्णूंची कृपा प्राप्त होते. पिंपळ प्रदक्षिणेच्या वेळी ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमः शिवाय हे दोन मंत्र म्हटल्याने मानसिक शांतता मिळते. असे मानले जाते की वंशवृद्धीसाठी, संतती प्राप्तीसाठी पिंपळ प्रदक्षिणा खूप फायदेशीर आहे. कुंडलीतील ग्रहदोष कमी करण्यासाठी पिंपळाला प्रदक्षिणा घालणे हा एक अद्भुत असा उपाय आहे. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा आणि देवतांची कृपा प्राप्त होते. पिंपळाखाली तेलाचा दिवा लावल्याने पितृदोष शांत होतो आणि आपले पितर संतुष्ट होतात. पिंपळाला दिवा लावल्यानंतर घरात शांतता निर्माण होते आणि तणाव कमी होतो. नियमित पिंपळाखाली दिवा लावल्याने धनलाभ होतो आणि आर्थिक स्थिरता येते. पती पत्नीमधील तणाव कमी होतो आणि नाते दृढ होते. पिंपळाखाली दिवा लावल्याने शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते. पिंपळाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळचा किंवा सूर्यास्ताचा काळ. शनिवारी पिंपळाला तेलाचा दिवा लावल्याने शनीच्या दोषांपासून मुक्ती मिळते. ज्या व्यक्तींना शनीची साडेसाती, शनीची महादशा अथवा अंतर्दशा आहे त्यांनी पिंपळाला दिवा आवर्जून लावावा. अमावस्येला पिंपळाला दिवा लावल्यानंतर पितरांच्या कृपेने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात.
पिंपळाच्या झाडाचं वैज्ञानिक महत्त्वही आहे. पिंपळ झाड 24 तास ऑक्सिजन सोडतं, ज्यामुळे हवा शुद्ध राहते. पिंपळाखाली बसल्याने आणि ध्यान केल्याने, मंत्रजप केल्याने तणाव कमी होतो. पिंपळ झाड पर्यावरणाचे संतुलन राखते. महाभारतामध्ये असे म्हटले जाते की पांडवांनी आपल्या वनवासाच्या काळात पिंपळाची पूजा केली होती. तसेच शनिदेवही पिंपळाखाली वास करतात. त्यामुळे पिंपळाची पूजा केल्याने शनी ग्रह देखील अनुकूल बनतात. पिंपळाच्या झाडाची पूजा करताना झाडाजवळ स्वच्छ जागा करून दिवा लावावा. झाडाला पाणी घालून हळद कुंकू लावा. किमान 7 किंवा 11 प्रदक्षिणा पिंपळाला घाला. जर पिंपळाला प्रदक्षिणा घालण्यासाठी मार्ग नसेल तर स्वतःभोवती 7 किंवा 11 प्रदक्षिणा घाला आणि पिंपळ झाडाला प्रार्थना करा. पिंपळाच्या झाडाची पूजा करताना अथवा पिंपळाला प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमः शिवाय अथवा ओम शं शनैश्चराय नमः या 3 मंत्रांपैकी कुठल्या एका मंत्राचा जप करावा. शेवटी देवतांची प्रार्थना करून प्रसाद वितरित करावा. मित्रांनो, पिंपळाला प्रदक्षिणा घालणं आणि दिवा लावणं ही फक्त धार्मिक कृती नाही, तर आपल्याला सकारात्मक ऊर्जा देणारी एक साधना आहे. यामुळे तुमचं आयुष्य शांत, समृद्ध आणि आनंददायी होईल. असे मानले जाते की शनिदेव पिंपळाच्या झाडाखाली ध्यानस्थ असतात. त्यामुळे शनीची साडेसाती किंवा ढय्या असलेल्या व्यक्तींनी पिंपळाच्या झाडाची पूजा आवर्जून करावी. पौराणिक कथेनुसार सावित्रीने पिंपळाच्या झाडाखाली आपल्या पती सत्यवानाचे प्राण परत मिळवले. तेव्हापासून पिंपळाला दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते. शनिवार आणि अमावस्या या दिवशी पिंपळाला तेलाचा दिवा लावल्याने विशेष फलप्राप्ती होते. शनिवारी पिंपळाची पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. सूर्यास्तानंतर पिंपळाखाली दिवा लावल्याने पितृदोष शांत होतो आणि घरात सुख समृद्धी येते.
कुंडलीतील शनी, राहू आणि केतूचे दोष कमी करण्यासाठी पिंपळाला प्रदक्षिणा घालण्याचा सल्ला दिला जातो. प्रदक्षिणा घालताना केलेल्या मंत्र जपामुळे चित्त शुद्ध होते, ध्यान करण्याची क्षमता वाढते आणि आध्यात्मिक उन्नती होण्यास मदत होते. प्रदक्षिणेच्या दरम्यान वातावरणातील सकारात्मक ऊर्जा आपल्याला शांत आणि स्थिर बनवते. पिंपळाच्या झाडाला भगवान विष्णू, शिव आणि ब्रह्मा यांचे निवासस्थान मानले जाते. पिंपळाच्या झाडाच्या इथे दिवा लावल्याने त्रिमूर्तींची कृपा होते, लक्ष्मी प्राप्ती होते, आर्थिक अडचणी भरपूर प्रमाणात कमी होतात. दिव्याची ज्योत हे ज्ञान, प्रकाश आणि शांतीचे प्रतीक आहे. पिंपळाला दिवा लावल्याने ते अज्ञान, अंधकार आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यानंतर प्रार्थना केल्याने आपले पितर संतुष्ट होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. पिंपळाच्या झाडाला रोज पाणी घालणे हे पवित्र मानले जाते. पिंपळाची पूजा करताना पिंपळाच्या झाडाच्या फांद्या तोडू नयेत. किमान 7, 11 किंवा 21 प्रदक्षिणा शुभ मानल्या जातात. पिंपळाच्या झाडाचे नियमित पूजन आणि प्रदक्षिणा घातल्याने घरात शांतता आणि समृद्धी नांदते. नोकरी व्यवसायातील सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात. कुटुंबातील भांडणं कमी होतात. आध्यात्मिक उन्नती होते. शनी महाराजांची कृपा होते आणि नवग्रहांची पूर्णपणे कृपा होते. पिंपळ हे फक्त झाड नाही, ते सकारात्मकता, शांती आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहे. दिवा लावून किंवा प्रदक्षिणा घालून केलेल्या छोट्याशा कृतीमुळे जीवनात मोठे बदल होऊ शकतात. पिंपळाच्या पूजेचे नियमित पालन करा आणि जीवनातील संकटांपासून मुक्त व्हा. तर मित्रांनो, पिंपळाच्या झाडाचं महत्त्व आणि फायदे तुम्हाला पटले असतील. तुम्ही आजपासून या पवित्र वृक्षाची पूजा करा आणि आयुष्यात सकारात्मक बदल अनुभवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांशी शेअर करा आणि अध्यात्म भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.